नरेंद्र मोदींनी या देशातील मीडिया चॅनेल विकत घेण्याची नवीन परंपरा सुरू केली आहे. संजय राऊत. नरेंद्र मोदींनी या देशातील मीडिया चॅनेल विकत घेण्याची नवीन परंपरा सुरू केल्याचा हल्लाबोल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जळगाव येथे केला आहे. ज्या आमच्या जागा आहेत त्या आम्ही 100% लढवणारच आहोत. एखाद दुसरी जागा इकडे तिकडे होऊ शकते, ते आम्ही चर्चा करून ठरवू. जळगाव ग्रामीणची जागा आमचीच आहे. विद्यमान आमदार गद्दार असेल तरी जयंत पाटील सभ्य आणि संयमी नेते आहेत. शरद पवार यांचे अनेक नेते सोडून गेले तरी देखील खालील नेते शरद पवार यांनाच मानतात. तसेच शिवसेनेचे नेते सोडून गेले असले तरी जनतेचे मत शिवसेनेला असल्याचं ठाकरे या गटाचे खासदार संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं. महायुती आमदार पाकिटच्या मुद्द्यावर संजय राऊत म्हणालेत की 2.5 वर्षामध्ये या महाराष्ट्राच्या राजकारणात खोके आणि पाकिट संस्कृती जास्त वाढली आहे. आमदार, खासदार, पदाधिकाऱ्यांसाठी खोके आली ही भाषा कधी आपल्या राज्यात आली नव्हती. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या देशातील मीडिया चॅनेल विकत घेण्याची नवीन परंपरा सुरू केली आहे. संपूर्ण मीडिया म्हणजे पूर्णच्या पूर्ण कंपन्या विकत घ्यायच्या आणि मग खालचे लोक त्याला अनुसरून पत्रकारांना, जिल्हा प्रतिनिधींना, संपादकांना विकत घेण्याचा प्रयत्न करतात. पण महाराष्ट्राला पत्रकारितेची मोठी परंपरा आहे. आम्ही जेव्हा सांगतो हा महाराष्ट्र आहे, टिळक, आगरकर, चिपळूणकर, बाळशास्त्री जांभेकर, आचार्य अत्रे, बाळासाहेब ठाकरे अशी एक मोठी परंपरा आहे आणि या राज्यातला पत्रकार या पाकिटाखाली दबला जाणार नाही याची खात्री असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
2.5 वर्षामध्ये या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खोके संस्कृती आणि पाकिट संस्कृती जास्त वाढली. आमदार, खासदार, पदाधिकाऱ्यांसाठी खोके आले ही भाषा कधी या राज्यात आली नव्हती. आणि नरेंद्र मोदींनी या देशातला मीडिया विकत घेण्याची नवीन परंपरा सुरू केली. मीडिया, संपूर्ण मीडिया म्हणजे कंपन्याच्या कंपन्या मीडियाच्या विकत घ्यायच्या, मालकांना विकत घ्यायचं आणि मग हे खालचे लोक त्याच संस्कृतीला अनुसरून पत्रकारांना, जिल्हा प्रतिनिधींना, संपादकांना विकत घेण्याचा प्रयत्न करतात. पण महाराष्ट्राला पत्रकारितेची मोठी परंपरा आहे. आम्ही जेव्हा सांगतो हा महाराष्ट्र आहे, टिळक, आगरकर, चिपळूणकर, बाळशास्त्री जांभेकर, आचार्य अत्रे, बाळासाहेब ठाकरे अशी एक मोठी परंपरा आहे. आणि या राज्यातला पत्रकार या पाकिट संस्कृतीखाली दबला जाणार नाही अशी मला खात्री आहे.
सर, एका शेवटचा प्रश्न.
त्या आम्ही लढणारच आहोत, आम्ही त्या जागा लढणारच आहोत. कदाचित एका दुसरी जागा आमच्या वाट्याला जास्त येऊ शकते.
तीन.
जाहीर करता येतील का त्या?
नाही, मी जाहीर नाही करणार आता, पण ज्या आमच्या जागा आहेत त्या आम्ही 100% लढतो आहे. मशाल
चाळीसगाव, जळगाव ग्रामीण आणि पारोळा एरंडोल या तिघ जागांवर राष्ट्रवादी शरद पवार गटाने पण दावा केलेला आहे.
बघा, हा दावा करण्याचा प्रश्न नाही आहे. प्रत्येक जो पक्ष असतो तो आपापल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतो, आपली ताकद त्या जमिनीवर किती आहे त्याचं असेसमेंट करतो आणि त्यानंतर निर्णय घेतो आणि आम्ही एकत्र बसून त्याच्यावरती चर्चा करतो आणि निर्णय घेतो.
साहेब, पण काही ठिकाणी परिस्थिती अशी आहे की ज्या ठिकाणी तुमचा दावा आहे तिथं तुमची ताकद आता या घडीला तरी कमी दिसते, काही ठिकाणी त्यांची ताकद कमी दिसते, बंडखोरी होऊ शकते. ते
मला असं वाटत नाही. कोणाची किती ताकद आहे त्याच्यासाठी कुठला आम्ही तागडी घेऊन बसलेलो नाही, तराजू नाही आमच्याकडे. आम्ही एकत्र बसू आणि जो जिथे जिंकेल त्याच्यासाठी जागा सुटली जाईल.
तर सामनामध्ये तुम्ही आज आरोग्य खाते.
साहेब, हे काही काही ठिकाणी त्यांनी उमेदवार जाहीर केले आहेत की तुम्ही दावा करतायत जळगाव ग्रामीण, एरंडोल पारोळा, परत मुक्ताईनगर, जामनेर या ठिकाणी जयंत पाटलांनी इथे जळगावात येऊन उमेदवार जाहीर केले आहेत.
ऑलरेडी.
नाही, नाही, मला तसं वाटत नाही. जयंतराव फार संयमी आणि समंजस नेते आहेत. आता जळगाव ग्रामीण तर शिवसेनेचं अनेक वर्ष आम्ही जिंकणारी जागा आहोत. तिथे आमचे आमदार जरी गद्दार बेईमान झाले असले तरी जागा आमचीच आहे. इकडली जनता वर्षानुवर्ष बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करते, ते काय कुठल्या एखाद्या डुप्लिकेट शिवसेनेला मतदान करणार नाही.
साहेब, जागा
एकमेकांच्या सहकार्यानं महाविकास आघाडीमध्ये आम्ही निवडणुका लढू.
साहेब, आपण जळगाव ग्रामीण.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.